खानापूर सरकारी प्रथम श्रेणी महाविद्यालय नॅकने अ श्रेणी म्हणून मान्यता प्राप्त दिलेल्या महाविद्यालयाचा शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीसच्या अंतिम वर्षाचा विद्यार्थ्यांना निरोप, सांस्कृतिक क्रीडा आणि N S S scout guide कार्यक्रमाचं आयोजन मंगळवार दिनांक तेरा रोजी सकाळी साडे दहा वाजता खानापूर जांबोटी रोडवरील शनाया पाम्स इथं करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विठ्ठलराव हलगेकर उपस्थित राहतील. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर डी एम जवळकर हजर राहतील. विशेष आमंत्रित प्राध्यापक डॉक्टर गुरुदेव हुलेपनवर मठ, इंग्रजी भाषा साहित्य, प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार, मराठी भाषा. यावेळी कार्यक्रमाला श्रीमती गीता, समन्वयक डॉक्टर विद्या जिरे, डॉक्टर रिजवाना गडकरी, अमरीश टी, रेवटगावचे श्री उमेश कांबळे, डॉक्टर सी बी तांबोजी, श्री गुलामनी एस के आदी उपस्थित राहणार आहेत, तरी उपस्थित राहावे.